बराच वेळ जातोय राजूभाऊ. आणि खाली खालच्या रेषेवरती दोरी आहे आडवी, त्या दोरीचा वापर करा सुट्टी मेकर, कारण या ठिकाणी खालचा सुद्धा निकाल पाहिला जातोय.
अरे सुटला का?
सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू. 2 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये रणसंग्राम. बघूया कोण होत आहे दुसऱ्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र. कुणाच्या नशिबी गुलाल. अतिशय सुंदर.
आता ॲम्ब्युलन्स यायला खूप वेळ लागणार. अरे बाबा तुमचं वेळ झालं बाबा, एका साईडला थांबा बाबा. बाबा उलट पालथं झाले पण साईडला दोन जण.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी मच्छिंद्रनाथ प्रसन्न विठ्ठल खिमाने जालना या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारे चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली पिस्टन आणि रामाशी, गाडी फायनल साठी पात्र.
डीजे चालू करा, डीजे डीजे. या ठिकाणी संध्याकाळी परत मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यासाठी आपल्याला एक तासात खेळ उरकायचा आहे. स्क्रीनच्या
सेमी फायनल 3 या मैदानातून सुटण्यासाठी सज्ज झाला.
खाली उतरा, ओ खाली उतरा ना खाली, खाली उतरून खेळ बघा ना, खाली उतरा ना. हो बाबा उतर खाली, हो उतर खाली, पलीकडची खोल, खाली उतरा, हो खाली उतरा, ट्रॉलीवरचे खाली उतरा सगळे. पाठीच्या पुढे जर कोणाला काही झालं समोरच्या बाजूला, आता दवाखान्यात सुद्धा नेण्यात जाणार नाही, कारण ॲम्ब्युलन्स शिल्लक नाही. तुम्ही पिकअप आणले असतील तर त्याच्यावर बसून जाऊ शकता.
निकाली पंच 1, निकाली पंच इथं यायचे.
आवारे साहेब, आवारे साहेब, एक निकाली पंच इकडे पाठवून द्या.
निकाली पंच पापा शेख, निकाली पंच मनोज जंगल, पापा शेख, निकाली पंच.